नमस्कार प्रेक्षकांनो, Gharo Ghari Matichya Chuli ह्या मालिकेच्या आजच्या प्रोमोमध्ये पाहायला मिळणार आहे, मालती शर्वरीला टोमणे मारायला काही कमी करत नाही आणि ती तिला म्हणत असते, तुझ्यामुळे माझा लेक बाप बनू शकत नाही, त्याला बापाचं सुख मिळू शकत नाही, जरा तरी लाज वाटते का गं तुला, कशी आहेस तू, असं म्हणून ती तिला खूप सारे टोमणे मारत असते. आणि हे ऐकून घेण्याची शर्वरीची मात्र काहीच मनस्थिती नाही. शर्वरी गपचूप मुकाट्याने हे सगळं काही ऐकून घेत आहे, कारण तिची आता ह्या गोष्टीमध्ये चूक असल्यामुळे ती सगळं काही गपचूप सहन करत आहे. तर इकडून बाहेरून आवाज येतो की ती संस्कारी आहे असं म्हणाल्यानंतर तिथे दारात जानकी उभी राहिलेली आहे आणि जानकी शर्वरीकडे आलेली आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर जानकी खूप छान उत्तर मालतीला देते आणि मालती म्हणते, आली हिची वकिली करण्यासाठी. यावरती जानकी म्हणते, मी वकिली करण्यासाठी आली नाही आहे, मी तुमचीच मदत करण्यासाठी आलेली आहे. आता हे ऐकून मालतीचा चेहरा मात्र पडलेला आहे. तर इकडे डॉक्टरांकडे गेल्यानंतर डॉक्टर सांगतात तिला बाळ होणं कठीण आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहता हे कमेंटमध्ये नक्की सांगा.